संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला अशा प्रकारचा FLYOVERवर एक जागा आहे की तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही अशा प्रकारचा FLYOVER तुम्हाला दिसणार नाही. जशा प्रकारचा FLYOVER इथे मागे फिरदोस FLYOVER हे धामणकर नाका. सुरुवातीला एक रॉंग साईड गेला. स्वर्गीय श्री राजीव गांधी उड्डाण पूल, मागे फिरदोस ते रामेश्वर मंदिर. संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला अशा प्रकारचा FLYOVERवर एक जागा आहे की तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही अशा प्रकारचा FLYOVER तुम्हाला दिसणार नाही. जशा प्रकारचा FLYOVER इथे म्हणजे कसं जिथनं FLYOVER सुरू होतो ना तिथून आमच्या इकडे लोक रॉंग साईडने येतात. त्या रॉंग साईडने येऊ नये म्हणून वाहतूक पोलीस शाखेने अनेक नवीन नवीन उपक्रम राबविले. म्हणजे तिथे डिवायडर लावले की लोक रॉंग साईड म्हणून, तरी लोक त्याच्या पुढे रॉंग साईड मारायचे, युटर्न घ्यायचे. परत एक्सटेन्शन दिलं, अजून वाढवलं, परत त्याच्या पुढे जाऊन युटर्न घ्यायचे. असा करत करत म्हणजे महाराष्ट्र हे जे वाहतूक पोलीस शाखा यांनी सुधारावा या लोकांनी, जे युटर्न लांब लचक मारणार त्याच्यासाठी बघा कुठून युटर्न बघा हे इथे आणून ठेवलं इथपर्यंत. हे बघा इथून तरी इथून सुद्धा लोक युटर्न मारतात या ठिकाणाहून. आता हे अंतर बघा किती आहे, फार त्या टोकाला तिथनं रॉंग साईड यायचे. म्हणून त्यांच्या त्यांनी सुधारावा आणि युटर्न मारू नये, मधनं रॉंग साईड मारू नये म्हणून हे सर्व एवढे ही मगजमारी गेलेली आहे. त्या बघा तिथनं पण घुसतात तरी पण. हे बघा दिसले का? हे बघा, हे बघा, हे टू झेड सर्व रॉंग साईड येणार आहे. आणि या या लोकांसाठीच हे सर्व लावलेलं आहे. या लोकांनी ब्रिजच्या खालतून येणं आहे. हे लोक जेव्हा येतात ना, या लोकांना इथून या ब्रिजच्या खालतून येऊन मग आपला जो काय म्हणतात या उजव्या हाताला वळण घेणे, परंतु लोक वरती येतात आणि तिथे डिवायडर टाकला तो साईडला गेला आणि तिथनं जातात. तो डिवायडर कोण लावला ना, तर जिथनं मी बोलला डिवायडर जिथनं शॉ सुरू झाले तिथे येऊन तिथनं युटर्न घेतात, पण खालतून जात नाही. म्हणजे वरती त्यांना फिरायला बराच वेळ जातो, पण ते खालून जायला तयार नसतात. असो असे भिवंडीकर.